नर्मदे हर, नर्मदा मैया की जय. तर आपण अशा पद्धतीने ओंकारेश्वर या ठिकाणी परिक्रमा सुरू करून बडवानी, शहादा, भालोद, अंकलेश्वर, विमलेश्वर, मिठी तलाई असं सर्व बघत बघत आपण गरुडेश्वर या ठिकाणी पोहोचलो होतो. <clears throat> आणि आज आपण गरुडेश्वरवरून महेश्वर या ठिकाणी चाललेलो आहोत. तर गरुडेश्वरवरून महेश्वर या ठिकाणी जाताना मध्ये बराचसा पट्टा जो आहे तो आदिवासी एरिया येतो, आदिवासी पट्टा येतो. आणि या ठिकाणी देखील पूर्वी खूप लूटमार व्हायची. कुक्षी, अलीराजपूर असे सर्व ठिकाणी या ठिकाणी लागतात. आणि मग या इथे आता आपण उत्तर तटावर मार्गक्रमण करत आहोत. आणि मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दक्षिण तट हा पितर तट असतो आणि उत्तर तट हा स्वतःसाठी असतो. म्हणजे आता इथून पुढे जे तुम्ही नामस्मरण, जप किंवा कुठलीही प्रकारे साधना कराल तर त्याचं जे सगळं फळ आहे, त्याचं जे पुण्यफळ आहे ते फक्त आणि फक्त तुमच्याच पदरात पडणार आहे. आता इथे जर तुम्ही काही समजा आपल्या आराध्य दैवतेचा जप केला किंवा मनशांतीसाठी काही तुम्ही साधना केली तर ते सर्वस्वीपणे फक्त त्याचा लाभ जो आहे तो तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे आता जर दक्षिण तटावर चुकून माकून कोणाचं काही राहिलं असेल नामस्मरण, जप वगैरे करण्याचं, तर अजूनही संधी गेलेली नाही आहे. पितरांसाठी नाही तर नाही, निदान स्वतःसाठी तरी आता तुम्ही जप वगैरे सुरू करा. आणि नर्मदा परिक्रमा करताना अजून एक महत्त्वाचा नियम असतो जो मी पूर्वी सांगायची कदाचित विसरले आहे, की नर्मदा परिक्रमा करताना दुपारी झोपायचं नसतं. त्यामुळे <laughs> बसमध्ये देखील असं वाटतं, हा असे व्हिडिओ चालू झाल्यावर सुद्धा खूप झोप येते, डोळ्यामध्ये झोप मावत नाही. तर तरी आपले जे आपण आता रागावर नियंत्रण करायला शिकतोय, अहंकार अहंकारावर नियंत्रण करायला शिकतोय, दुःखावर नियंत्रण करायला शिकतोय, तर आपल्या झोपेवर सुद्धा आता आपण नियंत्रण करायला शिकायचं आहे. तर आपण जे आहे दुपारचा वेळ असेल, सगळे शांत जरी बस झाली तरी तुम्ही तुमचं जप करण्यामध्ये आपला जो आहे हा तुम्ही आपला वेळ घालवा. तर आपण जेव्हा गरुडेश्वरवरून पु महेश्वरकडे निघतो, गरुडेश्वरवरून महेश्वरकडे मार्गक्रमण करत असताना आपल्याला चिखलदा हे स्थळ लागतं. चिखलदा ही सप्तऋषींची तपोभूमी आहे. त्याचप्रमाणे चाफेकर बंधूंना जे आहे म्हणजे चाफेकर बंधू यांना पकडल्यानंतर या ठिकाणी काही काळ लपून ठेवण्यात आलं होतं चाफेकर बंधूंना. असं हे चिखलदा हे स्थळ आहे. आणि इथे टेंबे स्वामींनी एक चातुर्मास देखील केलेला आहे, जी मी राजघाटाची कथा आपल्याला सांगितली होती. तर राजघाटाच्या एक्झॅक्ट समोरच्या किनाऱ्यावर हे चिखलदा हे स्थळ येतं. या ठिकाणी स्वामी महाराजांनी एक चातुर्मास देखील केलेला आहे. असं हे चिखलदा क्षेत्र. त्यानंतर पुढे बोधवाडा हे ठिकाण येतं. बोधवाडा या ठिकाणी देवपथ शिवलिंग येतं. हे साधारण दोन ते अडीच फुटाचं शिवलिंग आहे आणि इथे जो मंदिराचा आकार आहे तो श्रीयंत्राकार आकार आहे. आणि ह्या शिवलिंगाचं किंवा ह्या ठिकाणाचं महत्त्व सांगायचं झालं तर जे सगळे देवी देवता आहे त्यांनी जेव्हा नर्मदा परिक्रमा केली तर ती या ठिकाणावरून सुरू केली होती. तर बोधपद बोधवाडा या ठिकाणी देवपथ शिवलिंग आहे. पायी परिक्रमेमध्ये आपण नक्कीच या ठिकाणी जाऊ शकता. बसने मात्र या ठिकाणापर्यंत जाणं शक्य होत नाही. तर असं हे बो बोधवाडा येथील देवपथ शिवलिंग जिथे जिथून देवांनी परिक्रमा करायला सुरुवात केली होती. त्यानंतर पुढे गांगली हे ठिकाण येतं. या ठिकाणी नंदिकेश्वर तीर्थ आहे. ही म्हणजे साक्षात महादेवाचं जे वाहन आहे नंदी, तर या नंद नंदी महाराजांची ही तपोभूमी आहे. नंदी महाराजांनी देखील इथे तपश्चर्या केली होती. त्यानंतर पुढे गंगा तीर्थ येतं. गंगा तीर्थ म्हणजे मी मागेच उल्लेख केल्याप्रमाणे नर्मदा पुराणामध्ये पाच ते सहा ठिकाणी गंगा माता देखील इथे नर्मदेमध्ये आल्याचा उल्लेख आढळतो. त्यापैकीच एक शंकरांनी जेव्हा एकदा आपली जटा झ झटकली होती त्यावेळी थोडेसे गंगेचे जे थेंब आहेत ते या ठिकाणी पडले होते आणि अजूनही ती गंगेची एक छोटीशी संततधार जी आहे ती कायमस्वरूपी इथे ठिपकत असते, ते आपल्याला अजूनही बघायला मिळतं. त्यानंतर पुढे बागेश तीर्थ आहे. या ठिकाणी देवदत्त ब्राह्मणांनी ब्राह्मणाने शंभर खांबांची सुवर्ण यज्ञशाळा बनवली होती आणि यावेळी शंभर ब्राह्मणांचं शंभर वेळा सुवर्ण तुलादान या ठिकाणी केलं होतं. असं हे बागेश तीर्थ आहे, जिथे देवदत्त ब्राह्मणांनी अशी अशा प्रकारे एक अनोखी तुला जी आहे ती केली होती. त्यानंतर पुढे दीप्तिकेश्वर तीर्थ येतं. या दीप्तिकेश्वर तीर्थ जे आहे ते ब्रह्मा, विष्णू आणि महादेवांचा जो एक अवतार म्हटलं जातं किंवा महादेवांचा अंश म्हटलं जातं, तर असं रुद्र, तर अशा ह्या तिघांनी मिळून हे स्थापन केलेलं दीप्तिके दीप्तिकेश्वर तीर्थ म्हणून आपल्याला या परिक्रमेमध्ये पुढे बघायला मिळतं. त्यानंतर पुढे येतं ते म्हणजे वाराहेश्वर भगवानाचं वाराहेश्वर तीर्थ येतं. म्हणजे जेव्हा जटासूर हा पृथ्वी आपली पाताळामध्ये घेऊन चालला होता त्यावेळी विष्णूंनी वराह रूप धारण करून आपल्या दोन त्या सुळांवर पृथ्वीला तारलेलं आहे. तर ज्या ज्यावेळी जटासूर पृथ्वीला पाताळात घेऊन चालला होता तेव्हा सर्व देवी देवता पुन्हा त्या नर्मदा किनारी आले होते आणि प्रार्थना करत होते, तपश्चर्या करत होते की जटासुराचा हा जो काही त्याने केलेला प्लान आहे तो यशस्वी होऊ नये म्हणून. आणि त्यावेळी भगवान भोलेनाथांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की लवकरच विष्णू जे आहे ते वराह रूप धारण करतील आणि या पृथ्वीला पाताळात जाण्यापासून तारतील. तर या ठिकाणी वाराहेश्वर भगवानाचं मंदिर आपल्याला किंवा वाराहेश्वर ज्योत शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढे वृद्धेश्वर म्हणून येतं. सूर्यांची जी माता आहे आदिती, तर ही सूर्याची माता आदितीची ही तपभूमी आहे वृद्धेश्वर म्हणून. त्यानंतर पुढे सौरतीर्थ म्हणून येतं. जे पुष ऋषी होते, तर पुष ऋषी हे नेत्रहीन होते, त्यांना डोळे नव्हते. तर या ठिकाणी त्यांनी तपस्या साधना केल्यानंतर त्यांना साधनेचे फलस्वरूप नर्मदा मैयाने नेत्रदान केले होते आणि त्यांना इथे दृष्टी आली होती, ने दृष्टी प्रदान झाली होती. असं हे सौरतीर्थ पुष ऋषींची तपोभूमी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. यानंतर परिक्रमेतील अतिशय महत्त्वाचं स्थान येतं, जे पायी परिक्रमावासी वासी जे आहेत ते नक्कीच या ठिकाणी जातात आणि ते क्षेत्र म्हणजे धरमपुरी. या ठिकाणी इतिहासातील एक खूप महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे धरमपुरी या ठिकाणी. तर आपण सगळेच जा सगळेच जाणतो, सगळ्यांना ही कथा देखील माहिती आहे, परंतु ते ठिकाण म्हणजे हे आहे हे जास्त कोणाला माहिती नाहीये. तर आता मी तुम्हाला त्याची कथा सांगते. तर धरमपुरी हे ठिकाण म्हणजे ही दधीची ऋषींची तपोभूमी आहे किंवा दधीची ऋषींची छत्री. छत्री म्हणजे समाधीला इथे मध्य प्रदेशामध्ये छत्री म्हटलं जातं. तर दधीची ऋषींची या ठिकाणी समाधी आहे. ज्यावेळी तारकासूर नावाचा जो राक्षस होता तो अतिशय उन्मत्त झालेला होता आणि त्याने वरदान असं मागितलं होतं की एखाद्या ऋषींपासून बनव ऋषींच्या अस्थिपासून बनवलेल्या अस्त्रानेच माझा मृत्यू होईल आणि कुठलेही ऋषी अशा प्रकारे अस्थिदान करण्यामध्ये असमर्थ होते. <coughs> त्यावेळी दधीची ऋषी जे होते ते दधीची ऋषींनी जे इंद्राला जे आहे ते आपले अस्थिदान केलं होतं. तर ज्यावेळी इंद्र म्हणाला की माझ्या माथ्यावर हे ऋषीं म्हणजे ऋषींचा ऋषींना मृत्यूला सामोरं जाण्यासाठी त्यांना प्र मी त्यांना असं उत्तेजित केलं, हे पाप माझ्या नशिबी येईल. त्यावेळी दधीची ऋषी म्हटले होते की माझ्या कदाचित माझ्या जन्माला येण्याचं कारणच हे असेल की माझे आणि माझ्या ज्या अस्थी आहेत त्या या नर्मदा मैयेच्या पाण्यामध्ये मी तपश्चर्या करून करून माझ्या हस्ती अस्थी ज्या आहेत त्या एवढ्या बळकट झालेल्या आहेत, एवढ्या ताकदवान झालेल्या आहेत की त्यापासून नक्कीच काहीतरी योग्य असं अस्त्र बनेल. आणि मग या ठिकाणी धरमपुरी या ठिकाणी दधीची ऋषींच्या अंगाला संपूर्ण अंगाला दही आणि केळी एकत्र करून संपूर्ण अंगाला त्याचं मिश्रण लावण्यात आलं. आणि जी अभक्ष्यभक्षण करणारी गाय असते, म्हणजे दोन प्रकारची गाय मानली जाते, एक पवित्र गाय असते आणि एक जी आहे ती अभक्ष्यभक्षण करणारी गाय असते. असे या सूर गाईला बोलवण्यात आलं आणि तिने पूर्ण दधीची ऋषींच्या अंगावर लावलेलं ते जे दही आणि केळीचा लेप होता त्या दही आणि केळीच्या लेपासहित त्यांची त्वचा देखील पूर्णपणे खाऊन टाकली. आणि त्यानंतर त्यांचे जे सगळे अस्थि त्या उरल्या त्या अस्थींपासून चार अस्त्र बनवण्यात आले. ते म्हणजे इंद्राचं वज्र, गांडीव, सारंग आणि पिनाक असे चार अस्त्र त्यांच्या त्या बळकट अस्थींपासून बनवण्यात आले. अशी ही महत्त्वपूर्ण घटना जी आहे ती कुठे घडली असेल तर ती या धरमपुरी या ठिकाणी घडली. असाच याच नर्मदा परिक्रमेच्या मार्गावर पुढे जात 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 असताना आपल्याला महेश्वरला पोहोचण्याच्या आधी एक ठिकाण आहे जिथे आपण नक्कीच नेतो आणि असं म्हटलं जातं की परिक्रमेमध्ये जर या ठिकाणी गेलो नाही तर ती परिक्रमा अपूर्ण मानली जाते. ते म्हणजे मांडूगड येथील रेवाकुंड. तर मांडूगड येथील जे रेवाकुंड आहे तर हे ह्याला देखील क्रॉस करून पुढे जाण्याची आपल्याला अनुमती नाहीये, त्यामुळे आपल्याला मांडूगड कुठल्याही प्रकारे बघता येत नाही. तर अलीकडेच बस उभी करून आपल्याला तिथूनच अलीकडूनच रेवाकुंडाचं दर्शन घ्यायचं असतं आणि तिथूनच बसमध्ये बसून मागे फिरून पुन्हा महेश्वर या ठिकाणी जायचं असतं. तर रेवाकुंडाची कथा अशी सांगितली जाते की या ठिकाणी राणी रूपमती होती. आता तिच्या वैयक्तिक आयुष्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण आपण नर्मदा परिक्रमा करत आहोत आणि आपल्याला बाकीच्या गोष्टींकडे लक्ष न देता फक्त मैयावर आपल्याला जे आहे आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे की मैयाचं कसं प्रकटीकरण झालंय किंवा मैयाचे काय चमत्कार आहेत, मैयानी कसं प्रत्येकाला तारलं आहे, हे याचबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे राणी रूपमतीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आपल्याला काहीही जाणून घेण्याचं कारण नाहीये. तर राणी रूपमती जी होती ती मैयाची निस्सीम भक्त होती आणि तिचं असा एक नियम होता की जोपर्यंत मैयाचं दर्शन करत नाही तोपर्यंत ती अन्नग्रहण करत नव्हती. तर असंच एकदा ज्यावेळी ती इथे मांडूगडावर राहायला आली त्यावेळी खूप पाऊस आलं, त्याच्यामुळे खूप धुकं वगैरे निर्माण झालं आणि त्या धुक्यामुळे तिला काही तिच्या खिडकीतून दिसणाऱ्या मैयेचं दर्शन होईना आणि मग ती तिने काही अन्न पाणी घेण्यास नकार दिला, तिने कुठल्याही प्रकारे भोजन ग्रहण केलं नाही. आणि मग असे दोन तीन दिवस गेले असताना नर्मदा मैयेलाच तिची दया आली आणि नर्मदा मैया म्हणाली की तू काळजी करू नकोस, मी जे आहे ते तुझ्यासाठी इथे प्रकट होत आहे. आणि मांडूगडावर जे एक कोरडं पडलेलं कुंड होतं त्या ठिकाणी नर्मदा मैया प्रकट झाली. मग त्यावेळी राणी रूपमतीने विचारलं की तू खरं प्रकट झालेली आहेस पण ही तूच आहेस हे मी म्हणजे हे मला कसं समजेल, याची काही ग्वाही आहे का, किंवा बाकीचे लोक कसे विश्वास ठेवतील की ही तूच आहेस म्हणून. मग त्यावेळी तिने सांगितलं की तू जे आहे ह्या रेवाकुंडामध्ये माझी ओटी भर आणि तुला नक्कीच ती ओटी जी आहे जिथं माझं जल प्रवाहित होतं किंवा जिथे मी नदी स्वरूपामध्ये आहे तिथे तुला ती ओटी सापडेल. आणि जेव्हा त्या राणी रूपमतीने इथे तिची ओटी भरली नर्मदा मैयाची आणि त्यानंतर काही दिवसांनी ती महेश्वर या ठिकाणी गेली असताना तिला स्नान करताना तिने भरलेली ती ओटी महेश्वर या ठिकाणी पाण्यामध्ये प्रवाहित होताना दिसली आणि तिचा विश्वास पटला की हेच ते रेवाकुंड म्हणजे जिथे साक्षात नर्मदा मैया प्रकट झालेले आहे. तर ही राणी रूपमतीची कथा कुठल्याही प्रकारे नर्मदा पुराणामध्ये येत नाही, ही इथली लोककथा आहे किंवा इथं लोक ते सांगतात ही कथा. परंतु नर्मदा पुराणामध्ये एका ऋषींचा उल्लेख येतो. आता मला त्यांचं नाव ॲक्च्युली आठवत नाहीये, पण मी नाव आठवल्यावर तुम्हाला नक्कीच सांगेल. पण त्या ऋषींचा असा उल्लेख येतो की या ठिकाणी त्या ऋषींनी तपश्चर्या करून जसं जमदग्नी ऋषींनी मिठी तलाई या ठिकाणी नर्मदा मैयाला प्रकट केलं होतं, त्याचप्रमाणे ह्या डोंगरावरती पाण्याचा काहीही सोर्स नाहीये, त्यामुळे नर्मदा मैयाचं आवाहन करून या कुंडामध्ये नर्मदा मैयाला प्रकट केलं होतं आणि ते त्या रेवा कुंडाचा उल्लेख जो आहे तो नर्मदा पुराणामध्ये येतो. परंतु कुठलीही जी लोककथा आहे ती ऐकल्याशिवाय जे आहे आपल्याला ते म्हणजे अपूर्ण अपूर्ण वाटतं, त्यामुळे ह्या लोककथा देखील आपल्याला सांगाव्या लागतात की इथे काय म्हणजे इथे कुठली कथा सांगितली जाते याबाबत. तर अशा पद्धतीने दर्शन करत करत आपण एका सुंदर अशा ठिकाणी पोहोचतो आणि ते सुंदर ठिकाण म्हणजे महेश्वर. इथला जर तुम्ही घाट बघाल किंवा इथला जो किल्ला बघाल अहिल्यादेवी होळकरांचा, तर अतिशय सुंदर घाट, अतिशय सुंदर किल्ला, हे सगळं बघून अगदी हे विलोभनीय दृश्य नर्मदा मैयाच्या त्या महेश्वरच्या घाटावर जर तुम्ही दोन मिनिटं जरी डोळे शांत मिटून जर बसाल तर तुम्हाला खरोखरच एक आत्मशांतीचा अनुभव मिळेल किंवा तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे ठरवून देखील वाईट विचार येत नाहीत, एवढं पॉझिटिव्हिटीने भरलेला, म्हणजे प्रत्येकच नर्मदा मैयाचा किनारा एवढा पॉझिटिव्हिटीने भरलेला आहेच, परंतु त्यातले त्यात महेश्वरचा जो किनारा आहे अतिशय अतिशय सुंदर, अतिशय छान किनारा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नक्कीच आत्मशांतीचा अनुभव मिळेल अशी मी अपेक्षा करते आणि तुम्हीच मला नंतर हा तुमचा अनुभव नक्की सांगाल. तर बोलो नर्मदा मैया की जय.